मंडळी नमस्कार. तुम्ही जर का कधी सगुणा बागेमध्ये आला असाल तर तुम्ही या पक्ष्यांच्या पिंजऱ्यापाशी नक्कीच आले असाल. इथे आतमध्ये सगळे आपण एक्झॉटिक पक्षी आणि प्राणी काय काय वेगवेगळे ठेवलेले आहेत आणि त्याच्याच बाहेर इथे तुम्हाला हे जे दिसतंय हे बघा, हे जगामधलं एक सगळ्यात मोठ्या मॉथचा प्रकार आहे. मॉथ म्हणजे मराठीत आपण त्याला पतंग बोलतो. फुलपाखरं वेगळी असतात आणि पतंग वेगळे असतात. तर हे जे तुम्हाला दिसतंय ह्याचं नाव ॲटलास मॉथ. हे आपला भारत, चायना, इंडोनेशिया, थायलंड वगैरे ह्या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सापडतं. आपल्याकडे भारतामध्ये हे खूप मोठ्या प्रमाणात पूर्वी आमच्या लहानपणी सापडायचं, आता एवढ्या मोठ्या प्रमाणात सापडत नाही. तुमच्याकडे जर का मोठ्या प्रमाणात सापडत असेल तर नक्कीच सांगा. हे जे मॉथ आहे, आता हे मॉथ तुम्हाला इकडे दिसत असेल की ह्याचा पंख इकडे फाटलेला आहे, इकडे फाटलेला आहे, असे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. हे मॉथ आता त्याच्या आयुष्याच्या शेवटी शेवटच्या फेजमध्ये आहे आणि ह्यांचं जे आयुष्य आहे हे आयुष्य फक्त एक ते दोन आठवड्याचंच असतं. रेशीम तुम्हाला माहिती असेल तर रेशमी रेशमाच्या पतंगापासून रेशीम बनवलं जातं, तसंच हे त्या रेशमाच्याच फॅमिलीमधलं आहे. ह्याचा सुद्धा जो ककून म्हणजे ह्याचा सुद्धा जेव्हा जो कोश तयार होतो तो एक रेशमाचा गोल असा बनवलेला एक असा मोठा कोश असतो आणि त्याला सुद्धा म्हणजे ह्यांना सुद्धा जर का रिअर केलं, ह्यांना सुद्धा त्यांना पाळलं आणि त्यांची मोठ्या प्रमाणात शेती केली तर त्याच्यापासून सुद्धा पिवळसर किंवा अशा डार्क चॉकलेटी असा रंगाचं आपल्याला त्याच्यापासून रेशमाचा धागा मिळू शकतो. एक म्हणजे हे खूप मोठं आहे, दिसायला सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये बरेच वेगवेगळे प्रकार आहेत. ह्यांनी स्वतःला मोठं ठेवण्यासाठी, जगण्यासाठी बऱ्याच वेगवेगळ्या त्याच्याकडे डिफेन्सेस आहेत. ह्याची जी अळी असते ती जवळजवळ पाच इंचापर्यंत मोठी असते, एवढी एवढी मोठी असते. तिच्या अंगावरती ती अशी हिरवटसर रंगाची असते, हिरवटसर पांढरे त्याच्यावरती एक असं पावडर टाईप असते आणि त्याला असे काटे काटे आल्यासारखे असते. एक युनिक दिसणारी अशी त्याची आळी असते. त्या आळीमध्ये सुद्धा त्याचं डिफेन्स, कारण एवढी मोठी आळी आहे ती पटकन कोणत्याही कावळ्याला, पक्षाला पटकन दिसते आणि त्याच्यापासून ती खाऊ शकतात. तर त्याच्यासाठी त्यांना डिफेन्स म्हणून त्यांच्या अंगामध्ये साधारणपणे एक फूटभर लांब, अशी एवढा जो फूट आहे एवढं फूटभर लांब टाकू शकेल असा द्राव असतो, ज्याला एक असा घाणेरडा वास असतो. तसं ते जगत जगत पुढे जातं. ती आळी भरपूर आधाशासारखी खात राहते. त्याचं कारण हे आहे की ह्याला तोंडच नाही आहे. ह्याचं म्हणजे त्याला तोंड आहे पण ते अजिबात डेव्हलप नाही आहे, ते डेव्हलपमेंटच्या ह्याला तोंडच नसतं, त्याच्यामुळे हे काही खात नाही. त्याचं फक्त एकच काम असतं, ते खायचं नाही, प्यायचं नाही, काही नाही. त्यांनी फक्त त्याचा साथीदार शोधायचा असतो आणि त्याचा साथीदार शोधून त्याचं मिलन करायचं असतं, जेणेकरून त्यांची पुढची पिढी, त्यांचे जीन्स जे आहेत ते पुढे पास ऑन होतील. तर हे त्यांचं एकमेव काम राहतं, दुसरं त्यांना कोणत्याही प्रकारचं काम राहत नाही. एवढं काम केल्यानंतर हे जे मॉथ, हे जे ॲटलास मॉथ आहे हे मरून जातं. आता हा जो मॉथ आहे ह्याचं जसं मी तुम्हाला म्हटलं एकदम असा त्याच्या शेवटच्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसतंय, कारण की त्याचं मिलन करून झालेलं आहे. आणि हा आता म्हणजे आजच्या दिवसामध्ये हे मॉथ आता मरून जाईल. हे मॉथ जे असतात म्हणजे पतंग जे असतात ते पूर्णपणे नॉक्टर्नल असतात. रात्रीच्या दिव वेळामध्ये हे सगळे बाहेर पडतात. आपल्या शेजारी इथे पलीकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे जे टायगर बटरफ्लाईज जे आहेत त्यांचं आपल्या इकडे बटरफ्लाय कॉन्ग्रिगेशन म्हणजे करोडोच्या संख्येने, म्हणजे जेव्हा ते उडतात तेव्हा अंधार होऊन जातो एवढ्या प्रमाण, म्हणजे पूर्ण ग्रहण लागल्यासारखं सूर्याला, एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे बटरफ्लाय कॉन्ग्रिगेशन आपल्या इकडे डिसेंबरच्या जानेवारी वगैरे महिन्यामध्ये होतं. तुम्हाला मी ह्याची टोटल लांबी दाखवतो. हे बघा, तसं बघायला गेलं तर लांबी टू लांबी जवळजवळ एक पंचवीस ते सव्वीस सेंटीमीटरपर्यंत हा लांब आहे. आणि फिमेल जी असते ह्याची फिमेल ह्याच्यापेक्षा मोठी असते आणि फिमेलची लांबी जी आहे ती साधारणपणे इथपर्यंत, म्हणजे अगदी एक फुटापर्यंत, एक फुटापर्यंत लांब अशी फिमेल असते. अगदी इथपर्यंत मोठी अशी फिमेल असते, हातावरती एवढी मोठी. ह्या सुद्धा आता खूप मोठा आहे. माझा हात जर का तुम्ही बघितला तर माझ्या तळ हातापेक्षा थोडंसं मोठं हे आहे. ह्याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत. एक म्हणजे त्याचं हे जे तुम्ही बघताय हे त्याचे अँटेने आहेत. फुलपाखरांना असे अँटेने हे असे नसतात. हे जे आहेत ह्याच्यापासून जेव्हा हा जो मेल असतो त्या मेलचा अँटेना जाडा आणि मोठा आणि जास्त फ्लेशी असतो. त्याचं कारण असं आहे की मेलचं एकमेव काम असतं, त्याला पहिले फिमेल शोधायची असते. त्याच्यामुळे जेवढ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जेवढ्या फिमेल्स आहेत त्यांचा गंध त्याला येण्यासाठी हा अँटेना त्याचा मोठा, जास्त मोठा असतो, फिमेलचा थोडा पातळ असतो. त्याच्यानंतर ह्याच्यामधले हे जे तुम्हाला पॅटर्न्स जे दिसतात हे एकदम त्रिकोणी त्रिकोणी पॅटर्न आहेत. हे फिमेलच्या पॅटर्न्समध्ये हे पॅटर्न्स हे त्याचे थोडेसे गोलसर असे पॅटर्न्स असतात आणि फिमेल दिसायला सुंदर असते. सो हा सुद्धा दिसायला सुंदरच आहे, पण फिमेल जास्त सुंदर असते. हे जे तुम्हाला इकडे दिसतंय, ह्यांनी एवढा मोठा हा जो बटरफ्लाय आहे, हा एवढा मोठा बटरफ्लायला जिवंत राहण्यासाठी, त्याचं मीटिंग वगैरे सगळं होईपर्यंत त्याला जिवंत राहण्यासाठी त्याच्याकडे काही काही वेगवेगळ्या प्रकारचे डिफेन्स मेकॅनिझम आहेत त्याच्या दिसण्यावरती. तर त्याचं पहिलं जे डिफेन्स मेकॅनिझम आहे हे तुम्हाला हे दिसत असेल. हे बघा, हा जो भाग दिसतोय हा नागाच्या फण्यासारखा भाग आहे. नागाचा फणा तुम्ही पाहिला असेल साईड व्ह्यूनी, साईड व्ह्यूनी नागाचा जर का फणा पाहिला असेल तर तो दिसायला अगदी असाच दिसतो, सेम हा तुम्हाला दिसत असेल तर. दुसरी गोष्ट त्याचे तुम्हाला हे जे पॅट हे पॅटर्न्स जे दिसत आहेत, मी तुम्हाला हिरवा हे करून दाखवतो. हे बघा, कदाचित हे हिरवं पाठीमागचं तुम्हाला दिसत असेल, हे पारदर्शक आहे. हे त्याचे जे डोळे आहेत हे पारदर्शक आहेत. आणि हे जे असे पारदर्शक जे डोळे आहेत ते डोळे एखाद्या मोठा कोणता तरी प्रे आहे ॲनिमल असं असल्यासारखं, म्हणजे एखादं घुबड आहे किंवा एखादा कुठचा तरी मोठा पक्षी आहे असं असल्यासारखं भासवलं जातं निसर्गामध्ये. त्याच्यामुळे ह्याला खाण्याचा प्रयत्न कोणी करत नाही. जसं की हे एकदम नॉर्मल किड्यासारखंच आहे, कोणताही पक्षी त्याला सहज येऊन खाऊ शकतो, ह्याच्यामध्ये विष वगैरे असं काही नाही आहे. पण हे त्याच्यामध्ये असे त्याचे वेगवेगळे त्याचे गुणधर्म आहे. त्याच्यामुळे हे butterfly जे आहेत हे आत्तापर्यंत एक्सटिंक्ट झालेले नाहीत. आपल्या इकडे पक्ष्यांनी त्यांना खाऊन संपवून नाही टाकलेलं. तर अशा प्रकारे हे एकदम युनिक असं butterfly आहे. आपल्या सगळ्यांनी ह्याची जास्तीत जास्त प्रोटेक्ट करायला पाहिजे आणि ह्या butterflyला जास्तीत जास्त तुम्हाला जर का दिसलं तर त्याला डॉक्युमेंट करायला पाहिजे. आज आम्ही इथे असं करणार आहोत की हे butterfly आम्हाला असं वाटतंय की हे butterfly आज मरून जाईल, कारण की त्याचं जे काम आहे पहिले स्वतःचं मेटिंगचं काम आहे, तो आता मेटिंगचं शोधत नाही आहे. त्यांचं जेव्हा मेटिंग होतं ते जवळजवळ चोवीस तास मेटिंग होतं आणि ते जेव्हा मेटिंग चोवीस तास होतं त्याच्यानंतर ते खूप एक्झॉस्ट झालेले असतात. त्यांनी एक तर त्यांना मेल आणला फिमेल, फिमेलला मेल शोधायचं असतं, त्याच्यासाठी उडायला लागतं. त्याच्यानंतर त्यांचं मेटिंग चोवीस तास त्यांचं मेटिंग चालतं. दोन आठवडे जे त्यांचं आयुष्य आहे त्याच्यापैकी एक पूर्ण दिवस हा पूर्ण मेटिंग त्यांना करण्यामध्ये जातो. आणि त्याच्यानंतर फिमेल जी असते ती अंडी देण्यामध्ये त्याचा भरपूर त्यांचा जो त्यांचे जे पूर्ण एनर्जी आहे ती त्याच्यामध्ये गेलेली असते. मेलची मेटिंगमध्ये ती अंडी फलित करण्यामध्ये त्याची पूर्ण एनर्जी गेलेली असते. त्याच्यामुळे हे पूर्ण आता थकलेले असतात. आत्ता दिवसाच्या वेळेला एवढा जवळ माणूस असताना जनरली कुठचंही फुलपाखरू असं बसून राहत नाही, हे कुठलंही पतंग असं बसून राहत नाही. हा जो पतंग आता जो बसलेला आहे हा पतंगाचा आजचा मोस्टली शेवटचा दिवस आहे. तुम्हाला इकडे दिसतंय, आपण इकडे ह्या टबामध्ये इथे हिरवं गवत इकडे आणून ठेवलेलं आहे, जेणेकरून हा जेव्हा पडेल, हा जेव्हा त्याचं आयुष्य संपेल, प्राणज्योत त्याची संपेल, तेव्हा तो खालती पडेल आणि त्या पडल्यानंतर आपण त्याला प्रिझर्व करण्याचा प्रयत्न करू. प्रिझर्व करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल वापरतो आणि त्याला आपण प्रिझर्व करू शकतो, जेणेकरून तुम्ही जेव्हा कधी पुढच्या वेळेला याल तेव्हा ह्याची इथेच कुठेतरी आपण फ्रेम जी आहे ती लावून ठेवू. आणि आपल्याकडे सगुणा बागेमध्ये असणाऱ्या बायोडायव्हर्सिटीचा हा एक खूप महत्त्वाचा नमुना आहे. नाहीतर बाहेर आजकालच्या जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी करून खूप बायोडायव्हर्सिटी कमी होते. ह्याचा जो प्युपा होता म्हणजे ह्याचं जे एक म्हणजे त्याला खायला लागणारी म्हणजे त्याची जी अळी आहे तिला एवढं खायला लागतं, ती जवळ खूप खाते, खूप खाते. ती अळी खाल्ल्यामुळे हे जे दोन आठवडे आहेत ते त्या अळीनी खाल्लेल्या स्टेजमुळे हे एवढे दोन आठवडे खाऊ काढू शकतात. तर त्याची जी अळी आहे ती अळी सिट्रस फूड्सवरती जगते, सर्व म्हणजे लिंबाची पानं वगैरे असं काय काय वेगवेगळ्या गोष्टींवरती. सो असं सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत मंडळी. तुम्ही कधी सगुणा बागेमध्ये आलात तर तुम्हाला डेफिनेटली नाही सांगता येणार, पण तुम्ही जर का लकी असाल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. बट अदरवाईज आपल्याकडे सगुणा बागेमध्ये इतर गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद. भेटू कधीतरी सगुणा बागेमध्ये.